सुनावणी झाली काय काय झालं नेमकं सुनावणी आज आमच्या चार केसेस दिल्लीमध्ये होत्या सकाळी तीन केसेस सुप्रीम कोर्टात होत्या आणि एक केस इलेक्शन कमिशन योगायोगाने चार केसेस एकाच दिवशी आल्या ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह आदरणीय पवारसाहेब जे फाउंडर आहेत पक्षाचे त्यांनी पक्षाची स्थापना केली त्यांच्याकडून ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं पण मी मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची मनपूर्वक आभार मानते की ज्या पद्धतीने जरी पवारसाहेबांवर अन्याय झाला असला तरी महाराष्ट्रातल्या जनतेने त्याची नोंद घेतली आणि मताच्या रूपाने आदरणीय पवारसाहेबांना आशीर्वाद आणि सहकार्य म्हणून ज्या पद्धतीने महाराष्ट्राची जनता आमच्याबरोबर उभी राहिली त्याबद्दल आम्ही तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर नतमस्तक होतो मनपूर्वक आभार मानतो आता कोर्टात आमची केस चाललेली आहे ती सकाळी झाली त्याच्याबद्दल आवाडसाहेब आपल्याला बोललेलेच आहे आज इलेक्शन कमिशनमध्ये दोन मुद्द्यांसाठी गेलो होतो आम्ही एक म्हणजे आम्ही अनेक महिने जेव्हापासून आम्हाला हे चिन्ह दिलं होतं ते लोकसभा आणि विधानसभेपर्यंत आम्हाला हे चिन्ह दिलेलं पहिल्या ऑर्डरमध्ये तेव्हा विधानसभेलाही तुतारी वाजवणारा माणूस हेच चिन्ह घेऊन आम्ही पूर्ण ताकदीने महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी लढणार आहोत ही पार्श्वभूमी असताना आम्हाला चेक घेण्यासाठी परवानगी ज्या पद्धतीने टॅक्स बेनिफिट बाकीच्या पक्षांना मिळत होता तसा आम आम्हाला मिळत नव्हता आम्हाला इलेक्शन हे पारदर्शकपणेच करायचं आहे आणि वाईट म्हणजे जे, जे योग्य निर्णय त्याप्रमाणे त्या चौकटीतच करायचं आहे त्याच्यामुळे आम्ही विनंती केली होती की जे टॅक्स बेनिफिट्स तुम्ही बाकीच्या देणगीदारांना बाकीच्या मोठ्या पक्षांना देता तो अधिकार आम्हालाही मिळाला पाहिजे तर मी माननीय हो, इलेक्शन कमिशनचे मनपूर्वक आभार मानते की ह्या बाबतीत आम्हाला पत्र ते आत्ता देत आहेत म्हणूनच आम्ही थांबलो होतो पण त्या पत्रात तयार व्हायला एक पाच दहा मिनटं लागतील म्हणून आम्ही पुढे आलो पण पुढच्या पाच दहा मिनटात आम्हाला ते पत्र मिळेल त्याचबरोबर एक सिम्बलचा एक इश्यू जो साताऱ्यात झाला भगरे सरांकडे झाला माझ्या इथे झाला अनेक वेळा झालं त्याच्यामुळे आमची विनंती आहे की या पारदर्शक पद्धतीनेच एक लोकशाहीमध्ये कुठल्याच कॅन्डिडेटवर अन्याय होता कामा नये त्याच्यामुळे जर सिम्बलमध्ये कन्फ्युजन होत असेल जे साताऱ्यात झालेलं आहे आमचं तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे आणि दुसरं एक चिन्ह आहे ज्याला तुतारीच म्हणतात त्यामुळे आमची विनंती आहे की पारदर्शकपणे आणि कुठल्याही मतदाराचं काही कन्फ्युजन होऊ नये त्याच्यामध्ये तो जेव्हा वोटिंगला जातो किंवा पारदर्शकपणेच संविधानाच्या चौकटीतच राहून ते झालं पाहिजे तर आम्ही त्यांना विनंती केली आहे की जिथे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असेल तिथे तुम्ही अशी कुठलीही चिन्ह देऊ नका फक्त आम्हाला नाही कुठल्याच पक्षाच्या ला वर हा अन्याय होऊ नको होऊ नये ही विनंती करायला आम्ही गेलो ते म्हणाले की त्याचा ते अभ्यास करतील आणि आम्हाला कळवतील त्याच्यामुळे चिन्हा बरोबर काही नाव पण तेच राहणार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह विधानसभेपर्यंतच आमचं हे राहणार आणि अर्थातच आमच्यावर जो अन्याय झालाय आदरणीय पवार साहेबांवर जो अन्याय झालाय उद्धवजींवर अन्याय झालाय त्या केसेस सुप्रीम कोर्टात चालू आहेत पक्षनिधी जो आहे त्याच्या संदर्भात आता एकोणतीस ब अंतर्गत तुम्हाला पक्षनिधी घेण्यास परवानगी मिळाली हो ती आला मिळाली आहे त्या पत्राची आम्ही वाट बघतोय ताई अजून एक वेगळा प्रश्न आहे वाघ नाक्याच्या संदर्भात सरकारने मोठा गाजावाजा केला होता मात्र अशी माहिती मिळते की ज्या वाघ नक्या आणल्या जाणार आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः वापरलेला नाही हे दुर्दैव आहे सरकार हे आहेत म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी आणि त्याचं सरकार म्हणजे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार्यांच सरकार हे होतच पण आता महाराजांच्या बाबतीत इतकं असंवेदनशील पणा या सरकारनी दाखवला आहे हे धक्कादायक आहे आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या स म्हणजे त्यांची जी ओळख आहे ती फक्त एक योद्धा म्हणून नाही पण एक मोठा नेता एक दिलदार राजा फक्त महाराष्ट्रातनं नाही पण देशामध्ये जगामध्ये त्यांची एक वेगळी ओळख आणि मानाचं स्थान आहे ज्याचा सार्थ अभिमान प्रत्येक भारतीयाला आहे त्यांच्याबद्दल त्यांच्या इतिहासाबद्दल अशी चुकीची माहिती एक सरकार आणि त्यातले मंत्री देतात त्याचा एवढा गाजावाजा करतात त्याचा मी जाहीर निषेध करते आणि राजकारण इतक्या गलिच्छ आणि खालच्या पातळीपर्यंत जाईल असं मला कधीच वाटलं नाही यापूर्वी दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये रिसॉर्ट पॉलिसीचं राजकारण बघायला मिळायचं आता विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा ते महाराष्ट्रात पाहायला मिळते सगळे राजकीय पक्ष आमदारांना रिसॉर्टमध्ये ठेवण्याचं प्लॅनिंग करत आहेत तुमच्या पक्षाचं काय आणि त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया <laughs> आम्ही बारा जण आहोत आमंत्रण आले का नाही मला आम्ही जण आहोत आम्ही आमच्या घरी आहोत आणि साहेब सांगतील जयंत पाटील होईल तसं होईल म्हणजे आम्ही काय रिसॉर्ट रिसॉर्ट मध्ये जाणार इतर पक्ष हॉटेल्स मध्ये घाबरलेले आहेत मला सांगा की आपले म्हणजे हे फक्त नाही हे देशामध्ये मला असं वाटतं की सगळ्याच राजकारण सगळ्याच पक्षांनी या बाबतीत आम्ही सगळ्यांनी गांभीर्या केला पक्ष किंवा के एक सारख राजकीय लोकप्रतिनिधी नाव खराब होत त्याच्यामुळे सगळ्याच पक्षांना राहील त्यांनी ह्याच्याबद्दल गांभीर्याने चर्चा केली पाहिजे आणि अशी आम्ही लोकप्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधी आहोत तर आमच्यावरच असा अविश्वास पक्षच ठेवायला लागले तर पुढे काय मुंबईत प्रचंड पाऊस झाला ती अक्षरशः मुंबई तुंबलेली होती यांचे प्रचंड हाल झाले मुंबई महापालिकेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुक अजूनही जाहीर झालेल्या नाहीत त्याचं कारण वाटतं की राज्य सरकार या आता पैशी ठरलं नाही नाही राज्य सरकार मला वाटतं तुमच्यात सगळ्या चॅनलवर माननीय मुख्यमंत्री आणि बी एम सी कमिशनर वगैरे सगळे तिथे जाताना आम्हाला दिसत राहिले सातत्याने तर पुढे काय झालं मग ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले नाला सफाईचं त्याचं काय झालं याची इन्क्वायरी झाली पाहिजे ताई महाराष्ट्रा हिट अँड ड्रिंकच्या केसेस खूप वाढत आहेत अशा पद्धतीने जे सरकारच्या निगडीत लोक आहेत त्यांना सरकार पाठीशी घालताना पाहायला मिळते या प्रकरणात देखील तसं होईल दुर्दैव आहे की वर्दीची भीतीच नाही राहिली हो। आदर आदररोखतो हो भीती म्हणजे शेवटी हा देश नियम कायद्याने आणि संविधानाने चालतो पण ज्या पद्धतीने हिट अँड रन पॉजची केस तुम्हाला मी तुमचे म्हणजे तुमचे आणि दंगेकरांची मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही इतकी ती लावून धरली तिथे तर ब्लड सॅम्पल मिक्स केले काय काय केलं तिथे अगदीच गलिच्छपणा झाला तिथे म्हणजे दुर्दैव आहे मागच्या आठवड्यात पुण्यामध्ये तर म्हणजे पोलीस स्टेशनला जाऊन पेट्रोल टाकायचा प्रयत्न केला एका पोलिसावर नक्की महाराष्ट्रात काय चाललंय खूप चिंतेचा भाग प्रश्न झालेला आहे खरं तर महाराष्ट्रात थँक्यू गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा